यवतमाळ येथील उर्दू शाळांमध्ये मूलभूत सुविधा मिळण्याबाबत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कक्षात अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं.
यवतमाळ येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळा प्रभाग क्रमांक 20 मेमन कॉलनी भोसा या शाळेमध्ये अंगणवाडीची संपूर्ण सुविधा उपलब्ध व्हावी, शिवाय पेपर ब्लॉक आणि वॉल कंपाऊंड अशा मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटातर्फे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या कार्यालयात अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या कक्षातून काढता पाय घेतल्याने आंदोलनकर्ते आक्रमक झाले.
शाळेमध्ये साप, विंचू, घास, घोडे इथं हे सगळं खेळतात आणि त्याच्यामध्ये हे लहान मुलं राहतात. आणि काही दिवस पहिले एका मुलाला साप चावून त्याला दवाखान्यामध्ये नेऊन, ते मुलगा आमच्या सोबत आहे ज्याला साप चावला, आणि एक बाई जे होती त्यांना वेळेवर इंजेक्शन आणि अंगणवाडीच्या सुविधा न भेटल्यामुळे त्या बाईचा कोण दिलं 40 तास ते मेली एक बाई. तर त्याच्यामुळे आम्ही सीओ साहेबाकडे हे सगळे समस्या घेऊन आलो, पण सीओ साहेबांना आम्हाला हाकलून दिलं. आमच्या काहीच समस्या ऐकल्या नाही बिलकुल. म्हणे निघा म्हणे बाहेर. त्यांचा जो अधिकारी होता त्यांना ते सीओ साहेब सांगते यांना बाहेर हाकला, पण ते हाकला म्हणून म्हणलं म्हणून आम्ही कपडे काढून इथं जबरदस्ती जमिनावर बसलो का बा आम्ही जे समस्या इथं आणलेल्या आहे त्याच्यावर आम्हाला समाधान द्या का तुम्ही काय केलं एक वर्षापासून जे आम्ही निवेदन दिलं त्याच्यावर तुम्ही काय केलं हे आम्हाला उत्तर पाहिजे. जोपर्यंत उत्तर देत नाही, आमच्या समस्या ऐकत नाही, आमच्या इथून समाधान होत नाही, आम्ही काही इथून उठणार नाही. कारण की आमच्यामध्ये आता कॅपॅसिटी नाही का आणखीन कोणी तिथं त्यांना साप चावला पाहिजे या विंचू चावला पाहिजे, कोणती बाई तिथं प्रेग्नंट असली तर तिला लसीकरण भेटलं नाही पाहिजे. आम्ही हे बिलकुल बर्दाश्त करणार नाही. आणि